जय हिंद, जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, हा व्हिडिओ विशेषतः मी माझ्या बौद्ध बांधवांसाठी बनवत आहे, कारण त्यांचंही ग्रहयुद्धासाठी प्रिपेअर असणं, तयार असणं खूप गरजेचं आहे. कारण त्यामध्ये बौद्ध समाजाचं तटस्थ राहून चालणार नाही. मित्रांनो, मीही बौद्ध आहे, बाबासाहेबांचा अनुयायी आहे, परंतु ग्रहयुद्धाची चाहूल लागल्यामुळे जनजागृती करणं ही काळाची गरज आहे. माझ्या बांधवांनो, जर तुम्ही आपण असं समजत असाल की इस्लाम या कल्टची लढाई किंवा युद्ध हिंदूंशी आहे, आपल्याशी नाही, तर हा तुमचा शुद्ध मूर्खपणा आहे, तुमचा गैरसमज आहे. हिंदू असो, बौद्ध असो, जैन असो, कोणताही धर्म असो, इस्लामसाठी ते शत्रूच आहेत. त्यांच्यासाठी जैन असो या बौद्ध असो, आपण हिंदूच आहोत, हे लक्षात घ्या. जर आपण बौद्ध समाज वेळे बौद्ध समाज ही वेळेवरती जागृत झाला नाही, त्या कल्टची व्यवस्थित माहिती घेऊन ते काय आहे, ग्रहयुद्ध काय आहे, ते कसं होणार आहे, काय होणार आहे याची जागृती स्वतः घेऊन समाजात केली नाही तर आपलाही विनाश अटळ आहे. तुम्हीही शेजारीचं घर ज शेजाऱ्याचं घर जळत असेल आणि आपण बाजूला बसून तमाशा पाहत असो तर हे लक्षात घ्या, उद्या तुमचंही घर जळेल. तेव्हा लक्षात घ्या, जागे व्हा. हा छोटासा व्हिडिओ माझ्या बौद्ध बांधवासाठी ब तयार केला आहे, परंतु पुढचा व्हिडिओ लॉंग व्हिडिओ असेल बौद्ध समाजासाठी की त्यांनी वेळीच जागी होणं का गरजेचं आहे, त्यासाठी मोठा मोठा व्हिडिओ, विस्तारित व्हिडिओ असेल पुढचा व्हिडिओ. मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय शिवराय.